Zone 2 speaking to control. Zone 2 speaking to location आहे zone 2 office. Over.
CBD Nirbhaya Pathak to control, आपला कॉल प्राप्त झाला. सदर महिलेला मदत करण्यासाठी आम्ही घटनास्थळी तात्काळ पोहोचत आहोत. चला. मी सहाय्यक पोलीस निरीक्षक वृषाली सागर पवार, नवी मुंबई पोलीस आयुक्तालयाच्या निर्भया पथकात नेमणुकीस आहे. नवी मुंबई पोलीस नियंत्रण कक्ष यांना महिलांचे जे तक्रारीचे कॉल प्राप्त होतात, सदर कॉल हे निर्भया पथकाला पाठवले जातात. निर्भया पथक सदर ठिकाणी तात्काळ पोचून संबंधित महिलेला तिच्या तक्रारीच्या अनुषंगाने आवश्यक असलेली सर्व मदत पुरवते. निर्भया पथकामध्ये काम करताना नुसतं हे शासकीय काम किंवा माझं शासकीय कर्तव्य म्हणून मी करत नाही, कारण एक महिला म्हणून एका महिलेची मदत करण्यासाठी मी तत्पर आहे. या गोष्टीचा मला सार्थ अभिमान आहे आणि या निर्भया पथकासाठी माननीय CP सरांनी आम्हाला नेमलं आहे, त्यासाठी आम्ही त्यांचे आभारी आहोत. राज्य शासनाने आणि पोलीस विभागाने आमची निर्भया पथकावर जी नेमणूक करून आमच्यावर जो विश्वास दाखवला आहे, त्या विश्वासाला आम्ही सार्थ उतरण्याचा पुरेपूर प्रयत्न करू आणि अशीच सेवा नेहमी देत राहू. यासाठी राज्य शासनाचे आणि पोलीस विभागाचे आम्ही आभारी आहोत.